नमस्कार, मी निशा स्वागत करते तुमचं आपल्या ghargutibhojan या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. तर आज आपण चालू केलेली आहे शाळेचा डब्बा ही सिरीज. तर वेगवेगळे tiffin बॉक्स तसेच लंच बॉक्सच्या रेसिपीज आपण शेअर करणार आहे. तर आजच्या रेसिपीमध्ये तुम्ही पाहू शकताय की मी इथे काय बनवलेलं आहे की मोड आलेल्या कडधान्यांची पौष्टिक अशी भाजी. चला तर इथे मी घेतलेले आहेत मोड आलेले मटकी आणि हिरवे मूग. तर हे छान असे स्वच्छ धुवून घेतलेले आहेत. त्यानंतर गॅसवरती कढई गरम करायला ठेवली आणि त्यामध्ये टाकूया दोन पळी तेल. तर तेल छान असं गरम झालं की त्यामध्ये टाकायची आहे एक चमचा मोहरी आणि एक चमचा जिरे. जिरे आणि मोहरी छान असं तडतडलं की त्यामध्ये टाकायचं आहे बारीक चिरलेला कांदा आणि कांदा घातल्यानंतर यामध्ये आपण घालूया कढीपत्ता आणि हे तेलामध्ये छान असे तळून घेऊया. त्यानंतर आता मी यामध्ये घालत आहे बारीक ठेचलेला लसूण आणि पुन्हा एकदा आपण हे तेलामध्ये छान असे तळून घेऊया. कांदा लालसर होईपर्यंत हे तळून घ्यायचं आहे. आता आपण यामध्ये घालूया बारीक चिरलेली हिरवी मिरची आणि ही देखील तेलामध्ये छान अशी तळून घेऊया. हे सर्व आपण तेलामध्ये परतवून घेऊया. तर हे लालसर होईपर्यंत आपण परतवून घेतलेलं आहे. आता यामध्ये घालूयात एक चमचा हळद, एक चमचा धना पावडर, एक चमचा मीठ किंवा चवीनुसार मीठ आणि हे छान असं एकजीव मिक्स करून घेऊया. आता यामध्ये आपण टाकायचे आहे मोड आलेले कडधान्य. हिरवे मूग आणि मटकीचे हे कडधान्य आहेत आणि छान असं हे मिक्स करून घेऊया. मटकी ही खायला खूप पौष्टिक असते आणि त्या डब्यासाठी झटपट अशी देखील तयार होते. आता आपण यामध्ये घालूया बारीक चिरलेली हिरवी कोथिंबीर आणि छान असं मिक्स करून घेऊया. आता यामध्ये मी टाकणार आहे शेंगदाण्याचा कूट. तीन चमचे शेंगदाण्याचा कूट टाकलेला आहे आणि हे छान असं मिक्स करून घेऊया. आता यामध्ये आपण टाकूया पाणी. तर मी इथे फक्त दोन चमचे पाण्याचा वापर केलेला आहे. फक्त आपल्याला मटकी शिजवून घ्यायची आहे, त्यासाठी दोन चमचे पाणी वापरलेलं आहे. आता यावरती ताट झाकून ठेवूया आणि एक दोन ते तीन मिनटं मीडियम गॅसवरती ही मटकी आपण छान अशी शिजवून घेऊया. तीन मिनिटांनंतर यावरचं झाकण काढलं आणि तुम्ही पाहू शकताय की मटकी छान अशी शिजलेली आहे. अगदी पाच मिनिटांमध्येच हा आपल्या tiffin चा डब्बा तयार होतो.
तर मटकीला कलर देखील खूप छान आलेला आहे आणि मटकी देखील खूप टेस्टी वाटत आहे. तयार आहे आपली tiffin ची मटकीची भाजी. एकदम गरमागरम आणि वाफाळती अशी ही मटकीची भाजी खूप अशी पौष्टिक आहे आणि लहान मुलांसाठी देखील खूप पौष्टिक आहे आणि तयार देखील अगदी झटपट अशी होते. सकाळच्या धावपळीत एकदम चार ते पाच मिनिटांमध्ये ही भाजी तयार होते. चला तर मग ही tiffin बॉक्सची रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर मला कॉमेंटमध्ये नक्की सांगा आणि तुम्ही जर आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे सबस्क्राईब करा. चला तर मग भेटूया अशाच पुढच्या छान अशा नवनवीन रेसिपीमध्ये. तोपर्यंत मला कॉमेंट करून सांगा की तुम्हाला कोणकोणत्या रेसिपी पाहायला आवडतील. चला तर मग बाय बाय, भेटूया पुढच्या छान अशा रेसिपीमध्ये.